Hello guys, welcome back to my channel The Hunger's Dining. आजची आपली रेसिपी आहे जे आलू आपण छिलतो त्याचे आपण पापड करणार आहेत. बऱ्याचदा आपण आलूचा जो साल असते ते आपण फेकत असतो, त्या सालीपासूनच आपण पापड कसे तयार करायचे ते आज बघणार आहे. चला तर बघूया. खूप छान हे पापड होतात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी एका भांड्यामध्ये मी 2 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. खूप जास्त मीठ घातल्याने पापड खारट होतील, त्यामुळे तुम्ही थोडंसंच मीठ यामध्ये घालायचं आहे. आणि ही जी आलूची साल मी खिसलेली होती त्या सालीमध्ये मी 1 वाटी साबुदाणा यामध्ये मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही अर्ध वाटी साबुदाणा आणखी यामध्ये घालू शकता. या पद्धतीने पहिले साल आणि साबुदाणा मी इथे मिक्स करून घेतलेला आहे. पाण्याला उकळी फुटलेली आहे. 1 ग्लास पाणी मी बाहेर काढून ठेवलेलं आहे. सर्वात आधी आपल्याला एका ग्लास पाण्यामध्येच हे सर्व आलूच्या सालीचं मिश्रण घालायचं आहे. लागल्यास आपण पाणी नंतर यामध्ये ॲड करू शकतो. यानंतर साल आणि जे मी साबुदाण्याचं मिश्रण तयार केलं होतं ते या पाण्यामध्ये टाकणार आहे, उकळीच्या पाण्यामध्ये. याला छान चमच्याने मिक्स करून घेणार आहे. एक टीप लक्षात ठेवा, जर हे पापड करत असताना तुम्ही खूप जास्त पाणी घालत असाल तर खूप पातळ होईल, त्यामुळे तुम्ही आधीच थोडं कमी पाणी घालून याला शिजू द्या. लागल्यास आपण थोडंसं पाणी नंतर ॲड करू शकतो. सर्व एकजीव करून घ्यायचे आहे आणि थोडंसं जिरं मी यामध्ये घातलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर मिरचीची पेस्ट किंवा थोडंसं लाल मिरची पावडर पण तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. बघा छान बॉईल आलेला आहे. अशाच प्रकारे मी 20 ते 25 मिनटं याला छान उकडून घेणार आहे. इतपत उकडून घ्यायचं की साल आपली शिजली पाहिजे. साल व्यवस्थित शिजेल तर आलूचे पापड आपले आलूच्या सालीचे पापड खूप छान होतील. खूप थिकनेस असा या पापडाचा तयार करायचा आहे. बघू शकता थोडं थोडं घट्ट झालेलं आहे. यामध्ये मी एका भांड्यामध्ये पाणी घालून त्यामध्ये हे मिश्रण ठेवलेलं आहे थंड होण्याकरिता, घट्ट होण्याकरिता. आणि असंच थोडे थोडे तुम्हाला ज्या साईजचे पापड घालायचे आहेत त्या साईजने तुम्ही हे छोटे छोटे पापड यामध्ये घालू शकता. बघा एखाद्या जाड प्लॅस्टिकवर तुम्हाला हे पापड वाळत घालायचे आहे. साधारण हे पापड वाळायला 2 दिवस लागतात. छान कडक उन्हामध्ये हे पापड अशा प्रकारे वाळतात आणि खूप इझिली हे पापड प्लॅस्टिकवरून निघतात. बघू शकता तुम्ही. आणि तळल्यानंतर तर खूप सॉफ्ट, अगदी तोंडात टाकल्याबरोबर विरघळेल असा हा पापड तयार होतो. अजिबात आलूची साल न फेकता तुम्ही हे पापड घरी नक्की करू शकता. आता मी तुम्हाला हे पापड तळून दाखवणार आहे.
थोडंसं कमी गॅसवरच तुम्हाला हे पापड तळायचेच आहे. खूप छान आणि टेस्टी हे पापड बनतात. ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. काही प्रश्न असतील तर तुम्ही मला विचारू शकता. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच नवीन रेसिपीजसाठी तुम्ही माझ्या यूट्यूबवर जाऊन बघू शकता. Thank you.